म्हणजे दहा वर्षातली वाढ ही पाच पटीची वाढ आहे. दोन हजार तेरा चौदा मध्ये एकूण देशाचं शेतीचं बजेट हे सत्तावीस हजार कोटी होतं, ते आता एक लाख सदतीस हजार कोटीपर्यंत वाढवण्याचं काम करण्यात आलेलं आहे. पीएम किसानच्या अंतर्गत आतापर्यंत अकरा कोटी शेतकऱ्यांना थेट त्यांच्या खात्यात तीन पॉईंट सात लाख कोटी रुपये हे या ठिकाणी दिले आहेत. हे आपल्याला माहिती आहे की दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये युपीएचं सरकार ऐंशी हजार कोटीची कर्जमाफी केली सांगून निवडून आलं, प्रत्यक्षात पंचावन्न हजार कोटीची होती. मोदी सरकारने थेट खात्यामध्ये तीन लाख सात हजार कोटी सात हजार कोटी रुपये हे थेट खात्यामध्ये दिलेले आहेत. सिंचन योजनांकरता त्र्याण्णव हजार कोटी रुपये दिले आहेत. आपल्याला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रालाही जवळपास पंचवीस हजार कोटी रुपये हे सिंचन प्रकल्पांकरता मोदी सरकारने दिले आहेत. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या अंतर्गत एक पॉईंट पंच्याहत्तर लाख कोटी रुपयाचे दावे निकाली काढले आणि एमएसपी मध्ये अकरा वर्षामध्ये सातत्याने वाढ करण्यात आली आहे. उदाहरण द्यायचं झालं तर धान म्हणजे तांदूळ तेराशे पंचेचाळीस रुपयावरनं तेवीसशे तीन रुपये, गहू तेराशे पन्नास रुपयावरनं एकवीसशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ ही या ठिकाणी मोदी सरकारच्या काळामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. दूध उत्पादनामध्ये चौदा कोटी टनावरनं आपण एक तेवीस कोटी टनापर्यंत गेलोय. मत्स्योत्पादन स्वतंत्र विभाग काढून एकशे चौऱ्याऐंशी लाख टनापर्यंत आपण गेलोय. मधाची निर्यात अकरा वर्षात तिप्पट झालेली आहे. इथेनॉल केवळ अडतीस कोटी लिटर इथेनॉल आपल्याकडे होतं, ते चारशे चाळीस कोटी लिटर म्हणजे जवळपास वीस टक्क्याचं ब्लेंडिंग आता आपण करतो, ज्यातनं किमान एक लाख कोटी रुपयाचं परकीय चलन हे वाचवण्याचं काम या केंद्र सरकारच्या नीतीमुळे झालंय आणि शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. मेगा फूड पार्क केवळ तीन होते ते चोवीस झाले आहेत. सौर पंप जे शेतकऱ्यांना होते ते या ठिकाणी मोदी सरकार येतपर्यंत केवळ त्या ठिकाणी एक लाखापेक्षाही कमी होते, ते आता दहा लाखाच्या वर गेले आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की या दहा लाखामध्ये पाच लाख एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. सहकार क्षेत्रामध्ये पहिल्यांदा नवीन सहकारिता मंत्रालय मोदीजींनी सुरू केलं.
सहकार वर्ष लक्षात घेत नवीन राष्ट्रीय सहकार धोरण त्या ठिकाणी फ्लोट केलंय आणि विशेषतः सहकाराच्या माध्यमातून साखर कारखानदारीला प्रचंड मदत, पन्नास वर्षात झाली नाही एवढी मदत, मग ती एम एस पीच्या स्वरूपात असेल, ती एफ आर पीच्या स्वरूपात असेल, ती सॉफ्ट लोनच्या स्वरूपात असेल, ती इथेनॉलच्या स्वरूपात असेल, ती एनसीडीसीच्या माध्यमातून असेल, ही माननीय मोदीजींनी दिली. जवळपास पंच्याण्णव हजार कोटी रुपये एनसीडीसीच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचं काम हे मोदी सरकारने केलंय. महिलांकरता देखील आपल्याला कल्पना आहे की मोदी सरकारने नारी शक्ती वंदन अधिनियम पारित केला, ज्याच्या अंतर्गत दोन हजार एकोणतीस पासनं लोकसभेत आणि विधानसभेमध्ये तेहतीस टक्के महिला खासदार आणि आमदार असणार आहेत. संरक्षण दलामध्ये महिला अधिकाऱ्यांसाठी कायमस्वरूपी कमिशन हे उभं केलं. सैनिकी शाळा आणि एनडीए मध्ये मुलींना आणि महिलांकरता प्रवेशाचे द्वार खुले केले. नियंत्रण रेषेवरही पहिल्यांदा महिलांची तुकडी ही त्या ठिकाणी तैनात करण्याचं काम करण्यात आलं. आज आपण पाहतोय जगामध्ये सर्वात जास्त पायलट हे भारतामध्ये आहे आणि आपल्या भारताचा जो काही सेक्स रेशिओ आहे तो पहिल्यांदा असा झालेला आहे की हजार पुरुषामागे एक हजार वीस महिला. त्यामुळे बेटी बचाव बेटी पढाव याचं प्रत्यंतर आज आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळत आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजनेमध्ये तीन पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटी महिलांना लाभ मिळालाय. प्रधानमंत्री ग्रामीण आवासमध्ये त्र्याहत्तर टक्के जी काही घरं आहेत ती महिलांच्या नावाने आहेत. उज्ज्वला योजनेत दहा पॉईंट तेहतीस कोटी एलपीजी कनेक्शन आहे. सुकन्या समृद्धी खात्यामध्ये चार पॉईंट दोन कोटी आमच्या महिला आहेत ज्यांना तीन लाख कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये मोदीजींनी दिले आहेत. लखपती दिदी तीन कोटी आता लखपती दिदी या ठिकाणी तयार झालेल्या आहेत. महाराष्ट्रातही आपण एक कोटी लखपती दिदी बनवण्याचा निर्णय केलाय, त्यातले पन्नास लाख यावर्षी आपले पूर्ण होतील. पन्नास हजारहून अधिक स्टार्टअप्समध्ये आता महिला संचालक आहे आणि भारत दोन हजार चौदा साली स्टार्टअपच्या इकोसिस्टीममध्ये कुठेही नव्हता, आता जगातली दोन नंबरची सगळ्यात मोठी स्टार्टअप इकोसिस्टीम भारत झालेला आहे. तीन तलाकमुळे मुस्लिम महिलांकरता एक समाज सुधारणेचं दार उघडण्यात आलेलं आहे. जवळपास नव्वद लाख महिलांचे बचत गट हे तयार करून दहा कोटी महिलांना त्याच्यामध्ये एंगेज करण्याचं काम हे मोदी सरकारने केलं आहे.
पगारी मातृत्व रजा बारावरनं सव्वीस आठवडे केली आहे. सरकारी शाळांमध्ये नऊ पॉईंट आठ कोटी प्रसाधनगृह मुलींकरता बांधण्यात आलेले आहेत. माता मृत्यू दर एकशे सदुसष्ट होता, तो ऐंशी वर खाली आलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात महिलांकरता मोदी सरकारने काम केलंय. युवांचा जर आपण विचार केला तर तीन दशकानंतर नवं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे, जे आपल्या शिक्षण व्यवस्थेतली मूळ तत्व कायम ठेवत आपल्या शिक्षण व्यवस्थेला वैश्विक करताय अशा प्रकारचं धोरण आहे. एक पॉईंट साठ लाख मान्यताप्राप्त स्टार्टअपमधनं सतरा पॉईंट सहा लाखाहून अधिक रोजगाराची निर्मिती झालेली आहे. पूर्वी केवळ चार युनिकॉर्न होते, ते आता एकशे अठरा युनिकॉर्न झालेले आहेत. पीएम कौशल्य विकास याच्या अंतर्गत एक पॉईंट सहा कोटी युवांचं प्रशिक्षण झालंय. आठ नवीन I I am आणि सात नवीन I I T सुरू झालेले आहेत. देशातल्या एम्सची संख्या ही तिप्पट झालेली आहे आणि चारशे नव्वद नवीन विद्यापीठांची स्थापना या कालावधीमध्ये झालेली आहे. आपण जर बघितलं तर एप्रिल दोन हजार वीस पासनं अठरा ते अठ्ठावीस वयोगटातील तीन पॉईंट पंचेचाळीस कोटी युवा यांचे ईपीएफओ अकाउंट हे उघडण्यात आलेले आहेत. याचा अर्थ त्यांना रोजगार प्राप्त झालेला आहे. मध्यम वर्गाचा विचार देखील पहिल्यांदाच या सरकारमध्ये होताना आपण बघितला. बारा लाख पंच्याहत्तर हजारापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्याचा निर्णय या सरकारने मध्यम वर्गाला दिलेला सगळ्यात मोठा दिलासा आहे. जवळपास दोन हजार दोनशे सत्त्याण्णव सरकारी सेवा उमंग ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत. रखडलेल्या रिअल इस्टेट प्रकल्पांकरता सदतीस हजार कोटी रुपयाचा फंड हा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. युपीआयच्या वापरकर्त्यांची संख्या शेहेचाळीस कोटी रुपये झाली आहे आणि पूर्वीच्या काळामध्ये दोन हजार चौदा पूर्वी थोड्याफार प्रमाणात पाच शहरांमध्ये मेट्रो होती, त्यातल्या दोनच शहरात मेजर त्याचा नेटवर्क होतं. आता तेवीस शहरांमध्ये देशाच्या मेट्रोचं नेटवर्क हे उभं झालेलं आहे. उडान स्कीममधनं दीड कोटीहून अधिक मध्यमवर्गीयांनी त्या योजनेचा लाभ घेत विमान प्रवास या ठिकाणी केलेला आहे. आणि पीएम सूर्यघर सारख्या योजनेमध्ये आता लाखो लोकांना मोफत वीज देण्याचं काम देखील चाललेलं आहे. आरोग्याच्या क्षेत्रामध्ये आयुष्यमान भारतच्या अंतर्गत नऊ कोटी नागरिकांना एक पॉईंट तीन लाख कोटीचा लाभ हा देण्यात आलेला आहे. सोळा हजारहून अधिक जनौषधी केंद्र, सहा कोटी जनतेला त्याचा लाभ झालेला आहे. सत्याहत्तर कोटी हेल्थ I D generate झालेले आहेत. एमबीबीएसच्या जागा या एक पॉईंट अठरा लाखांनी वाढवल्या आहेत, तर पीजीच्या जागा चौऱ्याहत्तर हजारांनी वाढवलेल्या आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात डॉक्टर्सची संख्या ही आता आपल्याला उपलब्ध होते आहे. आणि ई संजीवनीमधनं सदतीस कोटी नागरिकांना टेलिचिकित्सा देण्याचं काम हे देखील मोदी सरकारने या ठिकाणी केलं आहे. खरं म्हणजे राष्ट्रप्रथम अशा प्रकारच्या भूमिकेतनं मोदी सरकारने काम केलं आणि म्हणूनच ऑपरेशन सिंदूर हा आत्मनिर्भर आणि स्वाभिमानी भारताचं ऑपरेशन म्हणून भारताच्या इतिहासामध्ये लिहिला जाईल. संरक्षणाच्या स्वदेशीकरणामध्ये पाच हजार असे उपकरणं जी आपण आयात करत होतो ती शंभर टक्के आता भारतामध्ये बनतात आणि आपण त्याचं निर्यात करतो. संरक्षण दलासाठी आपल्या स्टार्टअप आणि एमएसएमई मधनं भारतातल्या केंद्र सरकारने चोवीस हजार कोटी रुपयाची खरेदी केली आहे, म्हणजे आपली आत्मनिर्भरता त्यातनं दिसते. आणि आता ज्या काही आपल्या ऑर्डनन्स फॅक्टरी आहे यातल्या सात ऑर्डनन्स फॅक्टरी या सार्वजनिक उपक्रमाच्या माध्यमातून नव पद्धतीची संरक्षण सामग्रीचं उत्पन्न त्या करतायत आणि त्यातल्या सहा नफ्यात आहे. आपण आता त्यातनं एक्सपोर्ट करतो. संरक्षण निर्यातीमध्ये चौतीस पट वाढ झालेली आहे आणि संरक्षण क्षेत्रामध्ये चौऱ्याहत्तर टक्के एफडीआय आलेला आहे. ऑपरेशन कावेरी सारखं ऑपरेशन राबवून सुदानमधनं तीन हजार भारतीय आपण परत आणले, युक्रेनमधनं तेवीस हजार भारतीय सुरक्षित परत आणले. त्यामुळे एकूणच भारतीयांचं महत्व, भारतीय पासपोर्टचं महत्व, भारतीयांच्या जीवनाचं महत्व हे ओळखून त्या प्रकारचं काम आपण केलं आहे. चंद्रयान तीन भारतासाठी एक ऐतिहासिक क्षण. तेवीस ऑगस्ट आता अंतरिक्ष राष्ट्रीय अंतरिक्ष दिवस म्हणून आपण मनवतो. भारताने जे जपानलाही जमलं नाही ते त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. तीनशे सत्तर कलम रद्द करून काश्मीरमध्ये एक परिवर्तन आणण्याचं काम हे देखील मोदी सरकारने केलं आहे. यासोबत आपल्याला माहिती आहे की एक शक्तिशाली भारत मोदी सरकारने तयार केलाय. आता जगातली चौथ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपण झालो आहोत आणि पुढच्या तीन वर्षामध्ये जगातली तिसऱ्या क्रमांकाची सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था भारत होणार आहे.